महाराष्ट्र.
धन्यवाद.
जे आता मोठ्या फुशारक्या मारत होते, त्या या भागातल्या तीन लोकप्रतिनिधींनी काय काम केलं आणि आमच्या एक वाघ परिवाराने, म्हणजे शिवसेना पण वाघ आहे आणि आपली नगरसेविका ताई पण वाघीनच आहे, आहे का नाही? तर याने एक नगरसेवक किती काम करू शकतो हे आपल्या या भागामध्ये आपल्या शिवसैनिकांनी दाखवून दिलेलं आहे. या प्रभागाचा जेवढा जेवढा भाग असेल तो भाग 100% आशीर्वाद धनुष्यबाणाला येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे देईल.
साहेब, मलाच नव्हे, आमच्या तमाम मालेगावकरांना आपला याच गोष्टीचा अभिमान आहे की आपण तिकडचं भेटगाठ सोडून त्या पदाचा विचार न करता माझ्या पाठीवर हात देण्यासाठी, थाप देण्यासाठी तुम्ही इथपर्यंत आलात. ही जी तुमची कृतज्ञता भावना आहे, हे जे तुमचं कार्यकर्त्यावरचं प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटीच माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते तुमच्यावर जीव ओवाळायला तयार असतात, हे देखील मला आज या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं. खऱ्या अर्थाने मला या ठिकाणी एका व्यक्तीचं नाव घ्यावंसं वाटतं, जिने मला आज या ठिकाणी उभं राहून तुमच्याशी बोलण्याची ताकद दिली, ऊर्जा दिली, बळ दिलं. नेहमीच माझ्या मागे जी सावलीसारखी उभी राहिली, खरोखर तिच्यामुळे माझा 50-75% माझं काम ती बघून घेते. माझ्या मुलांचं असेल, मुलीचं असेल, घरदाराची जबाबदारी असेल, हे सगळं सांभाळून मला कामासाठी मोकळीक देणारी माझी पत्नी कल्पना विनोद वाघ, हिच्यासाठी मी नेहमीच जेवढं बोलेल तेवढं कमी आहे. मागच्या महिन्यात भरपूर लोकांनी या ठिकाणी दंड टोपटले होते, कोणी मांड्या टोपटल्या होत्या आणि हा कलेक्टर पट्टा आमचाच बालेकिल्ला च लावला होता. या आमच्याच वाल्यांना दाखवून दिलं की हा बालेकिल्ला तुमचा आहे, शिवसेनेचा आहे.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र.
हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा.
गावाचा.
सर्वप्रथम तर विनोदला मी आपल्या सर्वांच्या वतीने, मालेगाव शहर आणि तालुक्याच्या सर्व शिवसैनिकांच्या वतीने, मालेगावच्या सर्व नागरिकांच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. येणारं भावी आयुष्य वाघ परिवाराचं सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि निरोगी जावो अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराच्या चरणी करतो. मला चांगलं आठवतंय, एक काळ जेव्हा माननीय राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनसे पक्षाची स्थापना झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्या मनसे पक्षाची घौडदौड अतिशय जोरात सुरू झाली आणि त्या काळामध्ये राजकीय दृष्टिकोनातून मनसेच्या पद्धतीने शिवसेनेच्या शाखांचं उद्घाटन करणं, शिवसैनिकांची जुळवाजुळव करणं आणि एवढंच नाही तर मला वाटतं की विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून एक तरुणांची चांगली फौज त्या ठिकाणी निर्माण करणं हे चांगलं संघटन विनोद वाघ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात केलेलं होतं. आणि विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून शिवसैनिकांची मोठी फौज त्या काळामध्ये त्यांनी उभी केली आणि मला वाटतं की एक चांगलं नेतृत्व तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी उदयास आला. अनेक आंदोलन, अनेक जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं, गोरगरिबांचे प्रश्न सोडवणं हे काम विनोद आणि त्यांच्या संपूर्ण सहकार्याने त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि मला वाटतं की दादा भुसे सारख्या कार्यकर्त्याला आता पाचव्यांदा जे काही तुम्ही सर्वांनी आशीर्वाद देऊन निवडून दिला, किंबहुना एका सामान्य कार्यकर्त्याला मंत्रिपदापर्यंतचा जे काही मार्गक्रमण त्या ठिकाणी करायची संधी मिळाली, त्याच्यामध्ये विनोद वाघ सारखे अनेक शिवसैनिक त्यांनी तुम्ही सर्वांनी जीवाचं रान करून ही संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि म्हणून विनोद, मला वाटतं की तोंडावर कौतुक करणं हा काही आपला कधी भाग राहिलेला नाही. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या काळामध्ये शिवसेनेची थोडी पडती बाजू होती, त्या पडत्या काळामध्ये तुम्ही सर्व तरुण मंडळीने विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून शिवसेनेची बाजू खंबीरपणे लावून धरली आणि मालेगावमध्ये शिवसेनेचा जो बालेकिल्ला आपण बोलतो तो बालेकिल्ला शाबूत ठेवण्याचं काम तुम्ही त्या काळापासून केलं आणि आजही तीच परंपरा पुढे सर्व तुम्ही पदाधिकारी पुढे नेत आहेत, या गोष्टीचा मी आनंद व्यक्त करतो. त्याच्या आशीर्वादाने आपण काम करतो आणि ज्या जनतेच्या आशीर्वादाने 1 लाखापेक्षा जास्ती लीड महायुतीला आणि धनुष्यबाणाला तुम्ही सर्वांनी दिला, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभार मानतो. विनोद माझ्यासोबत राहून राहून बरंच काही शिकलेला आहे. मला वाटतं की आताच्या जो काही विनोदचा आपण तुमच्या सर्वांच्या वतीने मी जे काही त्याला बुके दिला, मी पण अशीच आयडिया करतो. त्याने आपल्या दीदीला तिकडे बोलून घेतलं, म्हणजे आता फोटो काढला की म्हणजे पुढचं वर्षभर घर खुश राहत. बोडके साहेब, ही आयडिया करावी लागते. आणि घर एकदा खुश केलं की मग माणूस बाहेर जनतेची सेवा करायला भरपूर वेळ देऊ शकतो. आणि असा चांगला पाठिंबा आपल्या विनोदच्या संपूर्ण कुटुंबाने, मित्रपरिवाराने, नातेवाईकांनी, योगायोग चांगला आहे की सासरवाडी पण जवळच आहे, माझं बी तसंच आहे. हा, पण सासरवाडी जवळ राहिल्याचा गैरफायदा कधी घेतला नाही आम्ही. घोडके साहेब, मागच्या 25-30 वर्षामध्ये मी तर कधीतरी वर्षातून कधीतरी सासरवाडीला जायला मिळतं आणि 25-30 वर्षामध्ये मी तर एकदा पण म्हणजे तिकडं लाभ घेतलेला नाही. आणि म्हणून विनोदचं पण तसंच आहे, जरी सासरवाडी जवळ असेल पण तुम्हाला त्रास नाही आहे.
असो, मी परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीने विनोदला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आपला माननीय बाळासाहेब ठाकरे किंवा कलेक्टर पट्टा या भागाला आपण बोलतो, आपण जर बघितलं असेल, एक काळ असा होता की आपल्याला सायकल सुद्धा आग्रा रोडवर किंवा सटाणा रस्त्यावर ठेवून यावं लागायचं. चिखलातनं जायला रस्ते नव्हते. आणि आज मला वाटतं की एक 50-60% भागामध्ये आपण चांगल्या पद्धतीचे रस्ते, भुयारी गटार असेल आणि मग अभ्यासिका असेल, बगीचा असेल, काही ओपन स्पेसला कंपाऊंड करण्याचं काम असेल, अनेक कामं त्या ठिकाणी आपण मार्गी लागू शकलेलो आहोत. मी काही राजकीय बोलणार नाही, परंतु जे आता मोठ्या फुशारक्या मारत होते त्या या भागातल्या 3 लोकप्रतिनिधींनी काय काम केलं आणि आमच्या एक वाघ परिवाराने, म्हणजे शिवसेना पण वाघ आहे आणि आपली नगरसेविका ताई पण वाघीणच आहे, आहे का नाही? तर याने एक नगरसेवक किती काम करू शकतो हे आपल्या या भागामध्ये आपल्या शिवसैनिकांनी दाखवून दिलेलं आहे. संपूर्ण शिवसैनिकांनी विनोदला सपोर्ट केला, कामांचा पाठपुरावा केला आणि त्याच्यामुळे आज एवढी विकास कामं या भागामध्ये आपल्याला दिसून येत आहे. जेव्हा केव्हा मालेगाव शहराची यादी विनोदला महानगर प्रमुख पदाधिकारी म्हणून करायला सांगितली असेल तर पहिले त्याने कलेक्टर पट्ट्यापासूनच सुरू केला असेल. चांगली गोष्ट आहे. आणि संपूर्ण मालेगावची यादी विकास कामांची करत असताना सरळ गोष्ट आहे की तसं म्हटलं तर हा आपला स्थलांतरित मोठ्या प्रमाणात भाग आहे. पूर्वी आपण बरेचसे शहराच्या पूर्व भागामध्ये राहणारी लोक आता पश्चिम भागामध्ये आपण राहायला आलेलो आहोत आणि नवीन वसाहत ही त्या ठिकाणी निर्माण होते आहे आणि म्हणून जास्तीत जास्त निधी, जास्तीत जास्त विकास कामं आपण या भागामध्ये प्रामाणिकपणे देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण बिलकुल काळजी करू नका. काही निविदा पाठीमागच्या काळात झालेल्या आहेत, ती कामं आपल्याला ताबडतोब सुरू करायची आहेत. परवाच संपूर्ण महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण याचा आढावा पण संपन्न केलेला आहे. लवकरात लवकर ती कामं सुरू करा अशा प्रकारची सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, त्यांना माहिती आहे की मालेगावचंही काम चांगलंच असतं आणि मालेगावच्या सूचना जे पण काही आपण करणार तर त्या सकारात्मकच वरिष्ठ पातळीवर घेतल्या जातात, कारण त्या चांगल्या सूचना त्या ठिकाणी असतात. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांचे आपल्या मालेगावला निश्चितपणे आशीर्वाद राहतील. या निवडणुकीच्या काळात तुम्ही सर्वांनी जीवाचं रान केलं. कधी कधी तर घरचं काम बाजूला ठेवून मागचं महिनाभर धनुष्यबाणाचा तुम्ही प्रचार केला, धनुष्यबाणासाठी जनतेचे आशीर्वाद मागितले आणि त्याच्यामुळेच लाखाच्या पुढे लीड देऊन जनता जनार्दनाने धनुष्यबाणाला आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेले आहेत. या प्रभागाचा जेवढा जेवढा भाग असेल तो भाग 100% आशीर्वाद धनुष्यबाणाला येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे देईल आणि विकास हा आणखी जोमाने या संपूर्ण भागाचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी निश्चितपणे काम करूया, एवढंच मी या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीने आणि मालेगावच्या सर्व शिवसेना महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने, मालेगावच्या सर्व नागरिकांच्या वतीने विनोद, मी आपल्या वाढदिवसाच्या या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो.
मित्रांनो, आजचा हा 12 डिसेंबर तसा हा वर्षाचा शेवटचा महिना आहे. 2024 हा शेवटचा महिना, सरता महिना आहे. आणि आपल्याला आठवत असेल की माननीय दादाजी भुसे साहेबांनी गेल्या वर्ष 2 वर्षापासून आपल्या प्रत्येक भाषणामध्ये सांगितलं होतं की येणाऱ्या 2023 2024 हे स्वर्ण अक्षराने लिहिले जाईल. आणि मी आज या ठिकाणी सांगतो की साहेब, ते स्वर्ण अक्षराने लिहिल्या गेलं आणि म्हणून 1 लाखापेक्षा जास्त फरकाने आपला या ठिकाणी दणदणीत विजय या मालेगाव तालुक्याच्या तमाम जनतेने केला. साहेब, मलाच नव्हे, आमच्या तमाम मालेगावकरांना आपला याच गोष्टीचा अभिमान आहे की आपण तिकडचं भेटगाठ सोडून त्या पदाचा विचार न करता माझ्या पाठीवर हात देण्यासाठी, थाप देण्यासाठी तुम्ही इथपर्यंत आलात. ही जी तुमची कृतज्ञता भावना आहे, हे जे तुमचं कार्यकर्त्यावरचं प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटीच माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते तुमच्यावर जीव ओवाळायला तयार असतात, हे देखील मला आज या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं. मला आज या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं की मी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात 1999 सालापासून केलेली आहे. 99 साली मी विद्यार्थी सेनेचा उपशहर प्रमुख म्हणून कार्याला सुरुवात केली. 2003 मध्ये विद्यार्थी सेनेचा जिल्हा प्रमुख पद मिळालं, सॉरी तालुका प्रमुख पद मिळालं. 2006 मध्ये विद्यार्थी सेनेचं जिल्हा प्रमुख पद मिळालं आणि साहेबांच्या नेतृत्वामध्ये 2004 पासून आपण ज्यावेळेस कामाला भरारी घेतली, ते सर्वांना माहिती आहे की विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय उजवं असं काम या तालुक्यात उभं केलं. 2014ला युवा सेनेचं जिल्हा प्रमुख पद या ठिकाणी मला देण्यात आलं. त्याची देखील जबाबदारी एक चोखपणाने पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न केला आणि त्याचीच सर्व पावती म्हणून आदरणीय भुसे साहेबांनी आत्ताच मागच्या 2 वर्षापूर्वी भुसे साहेबांच्या मार्गदर्शनाने, आशीर्वादाने माझ्यावर मालेगाव शहराची धुरा ठेवण्यात आली. हे अतिशय मोठं पद आहे. मालेगाव महानगर प्रमुख म्हणजे हे अतिशय मोठं आणि मानाचं पद आहे. माझ्यासारख्या लहानशा कार्यकर्त्यावर भुसे साहेब आपण सर्व शिवसेनेच्या माझ्या पदाधिकाऱ्यांनी जो विश्वास दाखवला, त्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता दिवस रात्र मेहनत करून ज्या गोरगरिबाला जी काही अडीअडचण असेल ती अडीअडचण सोडवण्याचा प्रयत्न मी केला. मी आज या ठिकाणी आपल्याला नमूद करू इच्छितो, 1999 ते 2024 गेली 15 वर्ष मी सार्वजनिक राजकारणामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये काम करत आहे. परंतु मला अभिमान आहे की या 25 वर्षात कुठलंही चुकीचं काम माझ्या हातून झालेलं नाही आणि मला विश्वास आहे की यापुढे देखील कुठलंही चुकीचं काम माझ्या हातून होणार नाही. कारण आपल्या भुसे साहेबांची नेहमी आपल्याला चांगली शिकवण मिळालेली आहे, चांगलंच शिकवलेलं आहे आपल्याला, त्याच पद्धतीने आपण आपले काम या ठिकाणी पुढे नेत असतो. मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो, आनंद होतो की साहेब या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी जे काही काम केलं असेल, वेळ प्रसंगी रात्र असेल, अपरात्र असेल, दिवस असेल, कुठलाही प्रसंग असो, त्यावेळेस मला माझ्या घर सोडून बाहेर जरी जावं लागलं, त्या कामासाठी माझी आई असेल, माझे वडील असतील, माझा भाऊ असेल, यांनी मला मोलाची साथ दिली. आणि खऱ्या अर्थाने मला या ठिकाणी एका व्यक्तीचं नाव घ्यावं असं वाटतं, जिने मला आज या ठिकाणी उभं राहून तुमच्याशी बोलण्याची ताकद दिली, ऊर्जा दिली, बळ दिलं. नेहमीच माझ्या मागे जी सावलीसारखी उभी राहिली, खरोखर तिच्यामुळे माझा 50-75% माझं काम ती बघून घेते. माझ्या मुलांचं असेल, मुलीचं असेल, घरदाराची जबाबदारी असेल, हे सगळं सांभाळून मला कामासाठी मोकळीक देणारी माझी पत्नी कल्पना विनोद वाघ, हिच्यासाठी मी नेहमीच जेवढं बोलेल तेवढं कमी आहे. माझ्या आधीच्या वक्त्यांनी या सगळ्या गोष्टींचा उहापोह केलेलाच आहे. आता रामभाऊ बोलत होते की आज 12 डिसेंबर, 12 डिसेंबरला ज्यांचा वाढदिवस असतो ते खतरनाक लोक आहे म्हणे, शरद पवार, गोपीनाथ मुंडे. मी याच्यात अजून भर टाकतो की हा डिसेंबर महिनाच खतरनाक आहे रामभाऊ. या डिसेंबर महिन्यात अटल बिहारी वाजपेयी, सोनिया गांधी, रजनीकांत, अजून खूप लोक आहेत. अनेक राजकारणी नेत्यांचा, सोनिया गांधी, अभिनेत्यांचा या डिसेंबर महिन्यात वाढदिवस असतो. आणि जे या माल म्हणजे या देशामध्ये नेतृत्व केलं, या राज्यात केलंय, अशा दिग्गजांचा वाढदिवस या डिसेंबर महिन्यात असतो. म्हणजे मला सांगायचं काय हे समजून घ्या. असो, हा डिसेंबर महिना जरी असला परंतु साहेबांचं जे स्वप्न होतं ते या महिन्यात पूर्ण झालेलं आहे. याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आणि आनंद आहे. आपण सगळ्यांनी आज साहेब ही अभिष्ट चिंतनाची नसून आपल्या विजयाची या ठिकाणी आम्ही एक प्रकारे ही सभा या ठिकाणी सर्व मित्रपरिवाराने या ठिकाणी सर्वांना आमंत्रित केलं, निमंत्रित केलं. त्यांच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्व लोक उपस्थित राहिले. आणि साहेब, मला अभिमान आहे या कलेक्टर पट्ट्याचा, बाळासाहेब ठाकरे नगरचा, की गेल्या मागच्या महिन्यात भरपूर लोकांनी या ठिकाणी दंड टोपटले होते, कोणी मांड्या टोपटल्या होत्या आणि हा कलेक्टर पट्टा आमचाच बालेकिल्ला च लावला होता. या आमच्याच वाल्यांना दाखवून दिलं की हा बालेकिल्ला तुमचा आहे, शिवसेनेचा आहे. आमच्या या 9 पेट्यांमधून जवळपास 32 ते 42 मतांचं लीड आपल्याला मिळालेलं आहे. ही किमया या प्रभागातील तमाम मतदार राजाने करून दाखवली आणि येणाऱ्या काळात देखील हा मतदार राजा साहेब आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवेल. आणि मतदार राजा हुशार आहे, मतदार राजा चाणक्य आहे. सर्वांनी आपल्या आपल्या परीने तोंड घसून भरपूर प्रचार केला, परंतु मतदार राजा कुठे हलला नाही. साहेबांना चढत्या क्रमाने मागच्या वेळेस 50,000चं लीड होतं, यावेळी 1,07,000चं लीड दिलं. याचा अर्थ असा होतो की साहेबांच्या नेतृत्वावर, साहेबांच्या कामावर तुमचा आमचा सगळ्यांचा विश्वास आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये साहेब महानगरपालिकेच्या 2-3 महिन्यात निवडणुका होतील. या महानगरपालिकेच्या निवडणुका ज्यावेळेस होतील साहेब, या कलेक्टर पट्ट्याची एक चांगली परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपल्या आशीर्वादाने, आपल्या नेतृत्वाने आपण या भागामध्ये अतिशय जोरात विकासाची कामं गेल्या 7-8 वर्षात केलेली आहे. नगरसेविका म्हणून कल्पना असेल, तिच्या नगरसेवक निधीमधून आणि आपल्या मार्गदर्शनाने आपल्या भरघोस निधीमधून या भागामध्ये अनेक काँक्रिटीकरणाचे रस्ते संपन्न झाले, भुयारी गटारी संपन्न झालेले आहेत, अनेक विकासाची कामं या ठिकाणी संपन्न झाली. हे सांगताना मला देखील अभिमान वाटतो. यापुढे जाऊन सांगतो की येणाऱ्या काळामध्ये या भागातील जनता सर्व शिवसेनेबरोबर राहील असा देखील आत्मविश्वास मी या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. या सर्व राजकीय वाटचालीमध्ये मग जसं माझ्या आईवडिलांचा, माझ्या भावाचा मी उल्लेख केला, कल्पनाचा खास उल्लेख केला, तसा माझ्या मुलांचा देखील मी उल्लेख करू इच्छितो. माझी मुलगी कृष्णा असेल, तो अर्जुन असेल, हे लहानपणापासून मी आता हा तो ते बोलण्याचं काही गरज नाहीये, कारण आता लोक कसं आहे, मी जर इथे म्हटलं मी यांना वेळ दिला नाही, मी वेळ दिला नाही, तर एखादा मला मग घर बैसला बाबा, दुसराच आहे ना, असा परिस्थिती निर्माण आहे. त्यामुळे ती भावना काही मी या ठिकाणी व्यक्त करत नाही, परंतु खरोखर राजकीय जीवनात काम करत असताना आम्हाला साहेबांवरून माहिती आहे ना की साहेबांनी त्यांच्या 25-30 वर्षात मला वाटत नाही की एखादी सुट्टी घेतली असेल आणि त्यांच्या परिवाराबरोबर ते कुठे गेले अशा संख्येने आपण सर्वजण उपस्थित झालात, त्याबद्दल मी आलेल्या सगळ्या मान्यवरांचं या ठिकाणी पुनश्च एकदा धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो.
त्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन ते कार्य करण्यास त्यांनी सुरुवात केली. व मधल्या काळात ते युवा सेनेचे जिल्हा प्रमुख पण झाले. त्यानंतर आज ते महानगर प्रमुख म्हणून काम करतायत. या ठिकाणी आजची जी तारीख आहे ती 12/12 गुणिले 24 आणि 12-12 वाले आहेत ना, फार खतरनाक माणसं असतात. जसं काही आज शरद पवार साहेबांचाही वाढदिवस आहे, तेही 12-12चेच आहे. म्हणजे मी वाईट अर्थ काढू नका. गोपीनाथ मुंडे तेही 12-12, विनोद भाऊ 12-12. म्हणजे ही 12-12 वाली जी माणसं आहेत ना, म्हणजे तारखेबद्दल बोलतोय मी, 12-12 वाले फार हुशार असतात. म्हणजे मी आतल्या गाठीचं नाही म्हणणार, परंतु प्रामाणिकपणे हुशार असतात. आणि विनोद भाऊनी हे विधानसभेमध्ये या भागामध्ये काय काम करायचं जसं आमचा किरण पाटील बोलला की या ठिकाणी त्यांनी अतिशय चांगलं संघटन कौशल्य या ठिकाणी उभारलं आणि 200 कार्यकर्त्यांचं त्यांनी या ठिकाणी विधानसभेच्या निमित्तानं भरभरून मतदान नामदार दादासाहेब भुसेंना पाडून घेतलं. म्हणजे इतके हुशार असतात 12-12.
आपण ज्याप्रमाणे मान्य भुसे साहेबांना विकास पुरुष मानतो, हे करून दाखवलं, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 11 मध्ये मान्य कल्पनाताई वाघ आणि मान्य विनोद भाऊ वाघ यांच्या प्रेरणेने हे काम त्यांनी करून दाखवलं. याच्यामध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. ते एखादं काम हाती घेतलं तर ते करून दाखवतात आणि त्या कामासाठी सतत पाठपुरावा करतात. बंधूंनो, या विनोद भाऊंचे कार्य फार मोठं आहे. त्यांनी शिवसेनेमध्ये आज 25 वर्षापासून त्यांच्या कार्याची, त्यांच्या कर्तव्याची प्रेरणा घेऊन ते आज पुढे जात आहे आणि त्यांच्या या कार्यामुळे त्यांच्यावर हे नागरिक त्यांच्यावर प्रेम करतात. कारण कुणीही आपलं काम केलं तर त्या माणसाविषयी, त्या पक्षाविषयी किंवा त्या माणसाविषयी आपल्याला प्रेम निर्माण होत असतं, आपुलकी निर्माण होत असते, जिव्हाळा निर्माण होत असतो. हे विनोद भाऊंच्या हृदयामध्ये हे आहे. विनोद भाऊंनी काम हे करून दाखवलं. त्यांच्या हृदयामध्ये हे काम करण्याचं ध्येय, काम करण्याचं धाडस आहे, त्यामुळे आपण त्यांचं नाव घेतो.